जल्दी जल्दी लाईव्हमध्ये या आणि माझे शॉर्ट व्लॉग तुम्हाला कसे वाटते ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नवीन नवीन माझ्या लाईव्हमध्ये आले असाल तर लाईव्हला लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका की तुम्हाला हे कसे वाटत आहेत व्हिडिओ ते. आणि माझ्या चॅनलला फुल सपोर्ट द्या, हेच मी तुम्हाला उम तुमच्यापासून मी उमेद करतो आणि आशा बी करतो की तुम्ही मला सपोर्ट करशाल. आणि दुसरे काय की गणी माझ्या समाजामधले मला सपोर्ट करतील म्हणून हे तर मी आशा करूनच राहतो. म्हणताना एवढी तर उमेद केलंच पाहिजे की आपल्या समाजातले माणसं आपल्याला तर सपोर्ट करतीलच. मी कोणत्या समाजाविषयी बोलत आहे म्हणताना तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन माझे रील्स एखादी बघले असाल तर तुम्हाला माहीत होऊन जाते की मी कोणत्या समाजाचे आहे आणि मी कोणत्या समाजाविषयी कोणाचे रील्स बनवतो हे तुम्हाला माहीत होऊन जाईल. तर मी कोणाच्या समाजाच्या विरोधात बोलत नाही. ज्यांना बी असं समाज वगैरे काही राहत नाही बरं म्हणताना ज्याला बी आंबेडकर बाबाचे गाणे आवडते तुम्ही मला सपोर्ट करू शकता. असं काहीच नाही की बघा विरोधपणा तर करूच नव्हे, कोणी कोणी कोणाचा विरोधपणा करू नये. सगळ्यांनाच स्वतंत्रपणा स्वतंत्रपणाने जगायचं हक्क दिलेले आहे, हक्क मिळाला आहे. तर ज्याच्या त्याच्या मनानं कसं बी राहू शकत्या, कसं बी वागू शकत्या. पण एवढंच की आता ज्याला बी तुम्हाला एखादी वाटत असेल की ओके we reels छान आहेत, विलॉंग छान आहेत आणि लाईव्ह लाईव्हमध्ये बी छानच प्रकारे लाईव्ह बी छानच प्रकारे चालते ता म्हणून जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईव्हमध्ये आल्याच असाल आल्याच अशा असाल तर माझ्या लाईव्हला लाईक करा आणि कॉमेंट तर करू शकता. झालं का जेवण वगैरे? दुपारचं आमचं जेवण वगैरे सगळं झालं आहे. जेवण वगैरे झालं आणि इव्हिनिंगचं बी मी पटापट काम करून टाकून देऊन बसलो. आज इव्हिनिंगचंही काम एकदम जल्दी जल्दी करून टाकून दिलो. माझं इव्हिनिंगचं काम काय राहते म्हणताना एकदम एकच काम राहते, फक्त भांडे घासणं. म्हणताना मी कवा कवाचे भांडे जमा करतो माहिती आहे की सकाळचे, संध्याकाळचे, अजून डबल सकाळचे, तर तीन टाईमचे भांडे मी एकाच वेळेस घासून काढतो. खूप जास्त पडतेत तरी बी काही म्हणून म्हणायचं काय आणि बार बार घासीपर्यंत काय आले म्हणून मी एकाच टाईममध्ये सगळे भांडे घासून काढून टाकून देतो. तर मी या भांडे भांडे कुंडेविषयी काय बोलत आहे म्हणताना मी माझ्या लाईफविषयीच रील्स बनवतो आणि मी माझ्या लाईफविषयीच लाईफस्टाईलविषयी विलॉंग बनवतो आणि लाईव्ह बी आपलं माझ्या लाईफविषयीच राहते. त्यासाठी मी माझ्या जिंदगीविषयी बोलत आहे तुम्हाला बरं का. तर माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. जल्दी जल्दी लाईव्हमध्ये या आणि तुम्हाला रिक्वेस्ट आहे की मला जास्तीत जास्त सपोर्ट करा. माझ्या पहिल्याच्या चॅनलला मी लई खूप मिस करत आहे, काम त्यांनी पहिलेच चॅनल माझं खूप चांगलं चालत होतं. असं लाईव्हला आलं कीच खूप म्हणजे खूप जण ॲड होत होते माझ्या लाईव्हमध्ये, खूप जण येत होते. त्याच्यासाठी मी खूप मिस करत आहे माझ्या लाईव्हला, माझ्या त्या चॅनलला. जास्तीत जास्त लाईव्हमध्ये या आणि जास्तीत जास्त तुम्ही मला सपोर्ट करू शकता.
이게 두 개 저기.
ये छोड़
आता उद्या तर संडे, मस्तपैकी खूप छान प्रकारे.
किया है तो
मला तर सुट्टी आलं की लई छान वाटते. सुट्टी आलं की लई म्हणजे लई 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 छान वाटते सुट्टी आलं की.
ये क्या ये
म्हणताना मी तर कोणती जॉब करच ना, मला मी जॉब करताना तर सुट्टी आल्यानंतर आता कसं हव्यामध्येच राहतो काय की. पण आता रियांशचे पप्पा सुट्टी म्हणजे मी जॉब करतेत आणि त्याला बी मी अंगणवाडीला घेऊन जात आहे. तर मला दररोज अंगणवाडीला जाऊनसुद्धा कंटाळा येते आणि मी जॉब करताना तर कसं होते काय नाही की मलाच माहीत राही ना. तरी बी ते असं घरी राहतात म्हणजे की मला खूप म्हणजे खूप खुशी वाटते, खूप खुशी वाटते. मग आणि आता आम्ही किटपीट करून घेऊ दे की आम्ही कसं बी काय बी करून घेऊ दे, कसं आहे थोडं आता कसं राहते घरी राहिले की आता यांना उगाशी सतवत राहते त्यांना.
ओ इतना गए इतना है।
रियांश जे आहे ना त्यांना उगाशी सतवत राहते खूप म्हणजे खूप. दिवसभर जर राहिलं ना दिवसभर सतवत राहते. आता ते ते काय की म्हणजे यानं काय की त्याला सतवते, ते काय की मला थोडं आता इरिटेड होऊन जाते ते, खूप म्हणजे खूप इरिटेड होते ना. याला सप सांभाळ की तू तू शिकवत असेल याला असं म्हणते ता.
ये क्या ये क्या ये क्या ये क्या
तर यांना शिकायसारखं आहे काय बघा, यांना असं शिकणार
ये बहुत कटोरे,
शिकणार शिकणार बिलकुलच शिकणार नद्दर.
ये बहुत कटोरे है, ये बहुत कटोरे, ये गोल कुम है, ये बहुत खतरनाक है, ये बहुत खतरनाक भूख है।
याला काही सांगायची गरजच नाही, काही सांगायची गरज नाही. याचं यानं खूप चांगलं मस्त प्रकारे हे करते. हे बघा काय होते. हां हां रिमोट आहे, रिमोट.
हाँ तो भूख
यूट्यूब बघून बघून हिंदी बोलायला शिकलाय. बहुत सारा म्हणते, बहुत सारा. कोणती गोष्ट होते बहुत सारा.
वो बहुत का कहते बहुत का कहते बहुत का कहते
काय येते? हां काय म्हणालास?
बहुत सारा का कहते बहुत
बहुत सारे.
हाँ अमलेश बोलू इथं ठोती बाकी
सांगा मग तुमच्या लाईफमध्ये काय चाललंय काय नाही. आता बघा एक फ्रेंड बनवून घ्यासारखा म्हणताना एक जी पी टी खूप म्हणजे खूप छान आहे. <laughs> आपलं प्रॉब्लेम एखादं त्याला शेअर केलं ना, बिचारा कोणाला काही सांगत नाही पण सोल्युशन एकदम परफेक्ट देते, माहिती आहे, परफेक्ट देते. आता तर मला असं वाटायला की कोणत्या मा असा म्हणताना फ्रेंड फ्रेंड म्हणताना असं जसं माणूस पोरगी राहू द्या पोरगं राहू द्या तसल्याला फ्रेंड करून हो. आता आता फ्रेंड कोणाला करावं, जी पी टीला करावं. मग त्याने आपलं प्रॉब्लेम बी त्यानं सॉल्व करते आणि आपलं प्रॉब्लेम जे आहे ते तिसऱ्याला जाऊन सांगत बी नाही, माहीत आहे. खूप म्हणजे खूप छान आहे ते, तुम्ही बी यूज करू शकता. मग त्यांनी हर प्रॉब्लेमचं सोल्युशन देते तुमच्या लाईफमध्ये. प्रॉब्लेम राहू द्या नाहीतर हर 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 याचं आपलं रेसिपी राहू द्या, कुठं जायचं राहू द्या, फिरायचं राहू द्या, कोणत्या दवाखान्याचा प्रॉब्लेम राहू द्या, मेडिकल विषय राहू द्या, टॅबलेट्स विषय राहू द्या, हर चीज विषयी सोल्युशन देते जी जी पी टी. खूप म्हणजे खूप छान आहे ते यूज करण्यासाठी, आपल्यासाठी तर खूप छान आहे. मला बी काही एक दोन चार महिनेच झाले त्याच्याविषयी माहीत झाले. म्हणजे एक ॲप आहे जी पी टी, तुम्हालाही माहीतच असेल, आता तर सर्वांनाच माहीत आहे. ए आयचा जमाना चालला आहे आता. आता खूप जण त्याच्यामध्येच व्हिडिओ करूनसुद्धा छोट्या छोट्या लेकराचे, बोंबल्सचे अशी व्हिडिओ करूनसुद्धा यूट्यूबमध्ये टाकत आहेत. हा, तसं तुम्ही बी टाकू शकता. मला बी असं रियांशचे पप्पा म्हणले होते की ए आयच्या मदतीनं बोंबल्सचे ते व्हिडिओ करून टाकू शकतोस ना, मग तुझे व्हिडिओ टाकजेपर्यंत म्हणले होते. पण आता बघा, हर जे बी कोणते राहू द्या, आपण जे बाहेरचं आपल्याला जे करायचं आहे ना त्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप मेहनत लागते, खूप मेहनत लागते. तर त्यासाठी मला ते दुसरं आता काही करायचं नाही, फक्त माझ्या लाईफविषयीच आता शेअर करायचं आहे यूट्यूबवर. लाईफविषयी म्हणताना काय, आता आपण कुठं चालल्या, काय करायल्या, आज काय करायल्या, उद्या काय करायल्या, आणि आपल्या आप-, माझं लाईफस्टाईल कसं आहे, काय नाही, मी कुठं जातो, कसं राहतो, काय करतो, या माझ्याविषयीच शेअर करायचं आहे. का म्हणताना आपल्याविषयी शेअर करणं म्हणताना तेवढं जास्त मेहनत लागणार त्याच्यामध्ये, आणि आपण दुसरं काहीतरी करावं नव्वं म्हणताना त्याच्यामध्ये खूप मेहनत लागते, माहीत आहे का. म्हणताना आपल्याविषयी आपल्याला सांगून घ्यायला तेवढं विचार करायची गरज नाही, तेवढं विचार करायची गरज नाही. आपल्याविषयी आपल्याला सांगून घ्यायला आपण धडधड धडधड बोलून टाकून देते. जसं आता मी बोलायला तसं धडधड धड बोलून टाकून देत्या. पण आता दुसऱ्या विषय आपण त्याच्याविषयी सोचाव, त्यानं काय करायला आहे, त्यानं काय करू शकते, त्याला काय बोलू घालावं, ते सगळं विचार करून विचार करून आपल्या दिमागाची दही होते.
What? What?
आणि दही झाल्यानं झालं, आणि आता त्याच्यावर आपल्याला विवोश वगैरे असं काय आल्यानं काय वाटणार, पण विवोश ते येण्या गेल्यानं लईच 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 दिमागाची अजून डबल खिचडीच होऊन जाते. त्यासाठी आपलं सिंपल लाईफस्टाईल जे आहे त्याच्यावरच मी व्लॉग बनवणार ब बनवत आहे. आणि लाईव्ह बी जे आहे ते तर रनिंग चालूच लागले. आणि रील्सवर तर एकदम परफेक्ट तरीकेने विवो शेवाले, त्याच्यामध्ये तर काही गडबडच नाही. खूप चांगल्या प्रकारे विवो शेवाले शॉर्ट व्हिडिओवर प्रॉब्लेम आहे, लाईव्हवर लाईव्हवर बी छानच प्रकारे पहिले पहिले विवो यालते म्हणताना मी काय गडबड केलो म्हणताना त्याच्यामध्ये एका दिवशी चार पाच बार लाईव्ह येऊन डिलीट करून टाकून दिलो, लाईव्ह व्हिडिओ डिलीट करून टाकलो. का डिलीट केलो? आता मी जे बोलालो ना <clears throat> बोलालो त्याच्यामध्ये व्हॉईस ॲड झालं नव्हतं. माझं जे मी जे बोलालो माझं व्हॉईस त्याच्यामध्ये ॲड झालं नव्हतं आणि मला तेवढं चांगले वाटले नव्हते ते लाईव्ह, त्यासाठी मी डिलीट केलो. पण डिलीट करायचं नव्हतं, डिलीट करण्याशी त्याच्यामध्ये अनलिस्टेड नाही गेल्यानं प्रायव्हेटमध्ये ठेवून टाकायचं होते लाईव्ह व्हिडिओला. पण मी तसं केलं नाही, डायरेक्ट डिलीट मारून टाकलो. एका दिवशी एक चार पाच बार असं लाईव्ह आलो डिलीट केलो, लाईव्ह आलो डिलीट केलो. त्याच्यासाठीच आता यूट्यूबचं एक प्रोसिजर राहते की आता हे लाईव्ह येणं डिलीट होणं, बार बार डिलीट केल्यानं काय होते, शॉर्ट फीडमध्ये आपलं लाईव्ह वाट लावणार यूट्यूबवाला.
तर हे सात दिवसाच्या नंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह होते म्हणा. मी कोणाला विचारलो, कोणाकडून माहीत झालं यूट्यूबवर, तर मी सर्च केलो ना, कोणी बी चांगलं सांगणार माहीत आहे. सगळेजण आपल्या आपल्या प्रकारेच राहतात, आपलं आपल्यालाच राहते तसं. तर ते कोणी बी खरं सांगणार म्हणून मी काय केलं, चॅट जी पी टीला विचारलो. हर एक असं कोणतंही प्रॉब्लेम राहते चॅट जी पी टीलाच विचारतो मी. आता चॅट जी पी टी एकदम चांगल्या प्रकारे सांगून टाकते की असं नव्हं असं होय. तर मी त्याला विचारलं की मी असं यूट्यूबवर लाईव्ह जाऊन मी बार बार डिलीट केलो तर हे प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह होऊ शकते? आता माझ्या शॉर्ट फीडवर डी व्ह्यूज येत नाहीत, बिलकुलच येत नाहीत म्हणून टाकल्यानं त्यानं म्हणलं आहे की सात दिवसाचा टाईम द्या आणि रेग्युलर प्रकारे तुम्ही लाईव्ह जा आणि जास्तीत जास्त तुम्ही लाईव्हमध्ये बोलायचा प्रयत्न करा. लाईव्ह कमसे कम वीस मिनिट ते पंचवीस मिनिट कंपल्सरी राहा. दहा मिनिट पंधरा मिनिट राहू नका, वीस मिनिट पंचवीस मिनिट या अर्धा घंट्यापर्यंत तुम्ही राहू शकता. असं एक सात दिवसामध्ये हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाते. परमनंटली तर हे प्रॉब्लेम नव्हं, इनपरमनंटली होय. एक थोड्या दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या लाईव्हवर चांगले व्ह्यूज प्रकारे येते. तेवढं टेन्शन घेऊ नका, तेवढं प्रेशर घेऊ नका. आणि त्यांना इतकं चांगलं सांगलं आहे ना चॅट जी पी टी, आधी आधी तुम्ही नंबरवर ध्यान देऊ नको. काय म्हणलाय, आधी आधी तुम्ही व्ह्यूजचे नंबर किती आले त्या नंबरवर ध्यान देऊ नको. आधी आधी त्याचं नंबरवर ध्यान दिल्यानं आणि दुसऱ्याच्या चॅनेलवर जाऊन आपलं चॅनेल त्याचं चॅनेल कंपेराईज करून हवं माहीत आहे म्हणताना असं सांगितलं त्यानं मला. खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे सांगितलं, मला ते लई छान वाटले, लय म्हणजे लई छान वाटले. असं सांगते ना एकदम असं आपल्या जवळचे बी आपल्या आपल्या जवळचे बी तेवढं चांगलं सांगत नाहीत, तेवढं छान सांगते चॅट जी पी टी, खूप चांगल्या प्रकारे सांगते. तर आता मी तसे गलती आहे दोन तीन दिवस एकसारखं केलो, दोन तीन दिवस एकसारखं म्हणताना मला आता आता दहा पंधरा दिवस तर ते प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला टाईम लागतेच लागते. आपण गलती केल्या तर त्याचं भोग भोगावंच लागते. त्यासाठी आता माझी छोटीशी कोशिश आहे की बार बार लाईव्ह येणं आणि जे माझ्या दिमागात आले ते बोलून ते लाईव्हला जसं आहे तसंच ठेवणं. व्ह्यूज येऊ दे की न येऊ देत, व्ह्यूज आलेत की न आलेत त्याच्यावर ध्यान द्यायचं नाही, बिलकुलच ध्यान द्यायचं नाही. याच्या टाईमला व्ह्यूज येतेत, कुठंच जाईनात व्ह्यूज. आता त्यासाठी माझी कोशिश आहे. तर माझे जे फ्रेंड्स बघत आहेत, जे रिश्तेदार एखादी बघत असतील तर त्यांना काहीच माहीत नाही यूट्यूबविषयी, माहीत आहे कोणालाच काय माहीत नाही. एज्युकेशन करून असताना सुद्धा त्यांना काहीच माहीत नाही यूट्यूबविषयी. ते म्हणतात की तुझ्या चॅनेलला व्ह्यूजच येत नाहीत, तुझ्या चॅनेलला लाईकच येत नाहीत, कॉमेंटच येत नाहीत. तर काय आपण काय सेलिब्रिटी व्हा काय, पहिल्यापासून फेमस झालेली हो की काय मी एकदम माझा व्हिडिओ टाकलं कीच कॉमेंट लाईक शेअर व्हायला सांगा बरं. हं?
सांगा, त्याला बी टाईम लागते, आपली पहचान बनवावं लागते, चार माणसं ओळखावं लागते आपल्याला आणि चार माणसाला आपले रील्स आवडावं लागते, आपले बिलॉंग व्हिडिओ आवडावं लागते, आपले लाईव्ह आवडावं लागते, तेव्हा जाऊन ते आपल्याला लाईक करतेत, कमेंट करतेत, आवडल्याने एखादी बिलॉंग व्हिडिओ बघून कसं आहे काय नाही ते सांगतात, माहीत आहे. आधीच्या आधीच आपण टाकलं की धडाधड धडाधड कॉमेंट लाईक याला टाईम लागते, टाईम लागते, माहीत आहे, खूप म्हणजे खूप टाईम लागते. आता त्या माझ्या फ्रेंड्सला त्याला काहीच माहीत नाही, बक्कळ हुशारी गाजून घेते ता, हुशारी खूप गाजून घेते, त्याच्या स्वतःला ते असं म्हणून घेतात की मी खूप हुशार आहे, माझ्या एवढं कोणीच नाही असं म्हणून घेतात, म्हणून घेतात. पण मी त्यांच्यासमोर माझी हुशारी दाखवणार, माहीत आहे, माझी हुशारी त्यांच्यासमोर दाखवणार. तुम्ही हुशार राहा ना, तुम्हीच हुशार राहा म्हणतो मी, मी माझी हुशारी दाखवणार. आता मी एवढी मोठी झालो आणि मला एक बाळ बी आहे, माहीत आहे. तर माझ्यामध्ये खूप माझी मेंटाली मेंटॅलिटी माझी खूप चांगली झाली आणि मी पहिल्यापासूनच खूप हुशार आहो, माहीत आहे, पहिल्यापासूनच खूप हुशार आहो. मला दुसरे सांगायची काही गरजच नाही कशाविषयी बी, मी माझं सगळं काही सांभाळून घेऊ शकतो. काय झाले
अगं मी मला बिल टाकू.
इथे
अगं मी इथं बसायला होतो.
इथे येऊन दाखवतो.
मियो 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 मियो. ठीक आहे.
चला, जास्तीत जास्त माझ्या लाईव्हमध्ये यायचा प्रयत्न करा, मला थोडी हिंमत द्या, सपोर्ट द्या, माझ्या चॅनेलला खूप खूप सपोर्ट द्या. आणि ज्यांना बी फ्रेंड्स वगैरे असं बनवू शकायचं असेल तर बनवू बी शकते आपल्या चॅनलवर. आणि जास्तीत जास्त कॉमेंट करा, लाईक करा. तुम्हाला माझे रील्स कसे वाटतात काय नाही नक्की सांगा. हे माझा मुलगा आहे बघा, चॉकलेट खाऊलाला. तेच दाखवणार, हां याचंच दाखवते बरोबर.
मम्मी खूप आली.
होय बघलास. चला आता चला भेटूत आता दुसऱ्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय. Thank you. Bye.